नमस्कार. राकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच सुप्रिया म्हणते, राकेश यापुढे माझ्या घराकडे दिसायचं सुद्धा नाहीस, आत्ताच्या आत्ता चालता पड, परत तुझं तोंडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा राकेश बोलतो, काकू तुम्ही असं का वागताय माझ्याशी? तेव्हा जयू आत्या म्हणते, राकेश नसीब, खरं सांगायचं तर आमच्या ईश्वरीचं लग्न तुझ्याशी झालं नाही. राकेश एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा. आत्ताच्या आता तुझं तोंड घे आणि इथून निघून जा. तर इकडे ईश्वरी अर्णवला म्हणत असते, का कुणास ठाऊक पण मला खूप भीती वाटते, असं वाटतं की खूपच भयानक परिस्थिती आपल्यावरती येणार आहे, मला माझ्या माहेरी जायचं आहे. हे ऐकताच अर्णव बोलतो, ईश्वरी तू काळजी करू नकोस, तुला जेव्हा माहेरी जायचं असेल तेव्हा मी स्वतः घेऊन जाईन. तेव्हा ईश्वरी बोलते, हो ना, मग आत्ताच चला. तेव्हा अर्णव ईश्वरीला घेऊन माहेरी आलेला असतो. त्याच वेळेला राकेश ईश्वरीच्या आईवर धावत जात असतो. तेवढ्यात ईश्वरी मोठ्याने ओरडते, राकेशजी काय वागताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? त्यावेळेला राकेश लगेच धावत धावत येतो आणि ईश्वरीला मिठी मारायला जाणार, तेवढ्यात अर्णव मध्ये पडतो आणि अर्णव त्याच्या छातीवर हात ठेवून बोलतो, मागे मागे व्हायचं आणि हो माझ्या पा बायकोपासून चार हात लांब राहायचं, अंतर ठेवून बोलायचं, कळतंय का तुला? तेव्हा राकेश खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, ईश्वरीजी बघितलं ना हा कसा बोलतोय ते? ईश्वरीजी तुम्हाला कळतंय का, हा आपल्यामध्ये आला आणि आपल्या आयुष्याची वाटच लागली. ईश्वरीजी तुम्ही माझ्या आयुष्यातून का गेलात? ईश्वरीजी मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, ईशू अगं बरं झालं तुझं अर्णवसोबत लग्न झालं, अगं हा एक नंबरचा नालायक माणूस आहे, नालायक. तेव्हा जई आत्यासुद्धा हेच म्हणत असते. त्यावेळेला ईश्वरी बोलते, आई झालं तरी काय? तेव्हा राकेश बोलतो, काही नाही ईश्वरीजी, मला तुमची खूपच आठवण येत होती म्हणून मी तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होतो, पण कितीही काही झालं तरी मला तुम्हाला भेटता येत नव्हतं, म्हणून मी यांना म्हणत होतो की तुम्हाला बोलवून घ्यावं ईश्वरीजी. त्यावेळेला ईश्वरी बोलते, एक एक मिनिट राकेशजी, मला तुमच्याबद्दल आदर आहे, पण तुम्ही आता जे माझ्या घरच्यांना धमकवत होतात ना ते चुकीचं आहे. राकेशजी तुमचं तोंड बंद करायचं, नाहीतर काय अवस्था होईल ना ते तुम्हाला कळणार नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलं, म्हणजे ईश्वरीजी तुम्ही तुम्ही माझ्याशी असं वागणार? ईश्वरीजी तुमचं माझ्यावरती प्रेम होतं ना? तेव्हा ईश्वरी म्हणते, एक एक मिनिट, माझं तुमच्यावरती प्रेम वगैरे काही नव्हतं, मी फक्त माझ्या बाबांच्या शब्दाखातर तुमच्याशी लग्न करायला तयार होते.
तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषय ताणायची गरजच नाही. तेव्हा राकेश लगेच अर्णवला बोलतो, बघितलंस अर्णव, हे सगळं तुझ्यामुळे झालंय. अर्णव, मी तुला कधीच माफ करणार नाही. तू जे काही केलंयस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणार. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, बस, अरे निदान स्वतःच्या मनाची तरी लाज बाळग ना. असा कसा काय वागू शकतोस रे तू? मला खरंच तुझ्या या वागण्याची कीव येते, कीव. अरे जरा तरी जरा तरी विचार कर तुझं वागणं कसं आहे ते. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, ए अर्णव, जास्त शहाणपणा करू नकोस. कोण समजतोस कोण तू स्वतःला? जरा तरी स्वतःची लायकी ओळख. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, एक मिनिट राकेशजी, तुमची हिंमतच कशी झाली माझ्या नवऱ्याबद्दल असं काहीतरी बोलायची? राकेशजी, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या नवऱ्याशी अशा पद्धतीने बोललेलं मला चालणार नाही.
ही लावली.
कितीही काही झालं तरी आता अर्णव सर माझे मिस्टर आहेत आणि त्यांच्याशी या पद्धतीने बोलायचं नाही राकेशजी. तेव्हा सुप्रिया बोलते, ईश्वरी अगं याच्यावरती विश्वास ठेवू नकोस, एक नंबरचा खोटारडा आहे हा माणूस. ईशू माझ्यावरती विश्वास ठेव, या माणसावरती विश्वास ठेवूच नकोस. तेव्हा नम्रता बोलते, ईशू अगं हा माणूस आपल्याला फसवत होता. तेव्हा लगेच राकेश बोलतो, का असं करताय तुम्ही? का ईश्वरजींच्या मनातून तुम्ही मला सगळेजण उतरवताय? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, ए गप्प बस, जास्त शहाणपणा करू नकोस. अरे एक नंबरचा निर्लज्ज आहेस तू, निर्लज्ज. अरे आम्हाला काही कळत नाही का? अरे आम्हाला सगळं काही समजतं, तरी पण आम्ही गप्प आहोत का तर कधी ना कधीतरी तू सुधारशील, पण नाही. अरे तुझ्यासारख्या माणसाशी तर बोलायची इच्छाच राहिली नाही, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. तेव्हा मात्र राकेश काही बोलणार तेवढ्यात लगेच ईश्वरी बोलते, हे बघा राकेशजी, मी एक वेळ कुणावरती विश्वास ठेवणार नाही, पण माझी ताई आणि माझी आई कधीच खोटं बोलणार नाहीत. ईश्वरीजी प्लीज प्लीज तुम्ही असं करू नका, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. असं म्हणताच राकेश खूपच चिडतो. त्याच वेळेला लगेच ईश्वरी बोलते, सॉरी राकेशजी, पण तुम्ही इथनं निघून जा, तुम्ही जर का इथे थांबला नाही तर बरं होईल. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, बस झालं, आता मला वाद घालायचा नाहीये ईश्वरीजी, तुम्ही जर का लवकरात लवकर हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, ईश्वरी बघितलंस ना, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो की हा माणूस दिसतोय तसा नाहीये, पण तू मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवला नाहीस, तू मात्र स्वतःवरतीच विश्वास ठेवायचीस, या माणसावरती तुझा विश्वास होता. बघितलंस हा माणूस किती निर्लज्ज निघाला. तेव्हा ईश्वरी बोलते, sorry Arnav sir, sorry Arnav sir, मला माफ करा, माझं चुकलं.
अर्णव सर प्लीज प्लीज मला माफ करा. तेव्हा अर्णव बोलतो, माफी मागायची गरज नाही, मला सगळं काही कळतंय, सगळं काही समजतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता कोणालाही माफ करणार नाही आहे आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, राकेशजी तुमच्यावरती विश्वास ठेवला होता, पण आता मात्र विश्वास संपला. आता मात्र मी पुन्हा कधीच तुमच्याशी या विषयावर बोलणार नाही आणि खरं सांगायचं तर आत्ताच्या आता तुम्ही निघून जा. तेव्हा मात्र राकेश बोलतो, ईश्वरीजी तुम्ही असं काय करताय? ईश्वरीजी तुम्हीच विचार करा जरा, मी मुद्दामून असं करेन का? तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, प्लीज जाल का निघून? आणि शेवटी राकेश तिथना जात असतो. त्याच वेळेला तो अर्णवला बोलतो, अर्णव मी तुला सोडणार नाही, तुझी वाट लावणार. अर्णव तुझे दिवस भरलेत. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, राकेश आता तुझं थोबाड बंद कर आणि इथून निघून गेलास तर बरं होईल. राकेश मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, बस झालं, आता मला कसलाच वाद घालायचा नाहीये. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो. राकेश खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, खरंच सांगू का, हा विषय आता बंद कर, त्याशिवाय मी वाद घालणार नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडचिड करत असतो. तेव्हा मात्र राकेश मोठ्याने बोलतो, आता खरंच बस, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी ईश्वरीच्या राकेशचं वागणं लक्षात येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.